धाडसी एकनाथ. दुपारची वेळ होती. रखरखीत ऊन पडले होते. शेतकऱ्यांनी आपापले औत सोडून जेवणासाठी झाडाचा आसरा घेतला होता. महादूही आपल्या शेतात नांगरणी करीत होता. बरोबरचे शेतकरी जेवणासाठी केव्हाच ओत सोडून गेल्याचे पाहून महादू त्याच्या मुलाला म्हणाला, एकनाथा, चल बुवा, आपणही भाकरी खाऊन घेऊया. थोडासा विसावा घेऊ आणि मग पुन्हा कामाला सुरुवात करू. आपल्या बापांची आज्ञा ऐकून एकनाथ म्हणाला, हो, चला आपण जाऊया जेवण करण्यासाठी. एकनाथ महादूचा तसा एकुलता एक मुलगा. एकनाथ गावात खूपच हुशार व धाडसी तसेच प्रामाणिकही वागताना दिसे. त्याचे कधी कुणाशी भांडण झाल्याचे महादूकडे उदाहरण नसायचे. भाकरी खाऊन मंडळी ढेकर देत पेंगू लागली आणि थोड्याच वेळात महादूही जमिनीवर झाडाखालीच आडवा झाला. एकनाथ मात्र झाडाखाली त्याच्याजवळ असलेली बासरी वाजविण्यात दंग होऊन गेला. एकनाथ बासरी खूपच चांगली वाजवत असे. अभ्यासाबरोबरच त्याने ही कला शिकून घेतली होती. एकनाथच्या बासरीच्या स्वरांनी आसमंत दरवळून गेल्यासारखा वाटत होता. त्याच्या बासरीच्या स्वरांना पक्षीही आपल्या सुमधुर स्वरांनी साथ देत होते. पण अचानक कसल्या तरी बुडूक सारख्या आवाजाने एकनाथ भानावर आला. एकनाथला तो आवाज त्याच्यापासून दहा वीस पावलांवर असलेल्या विहिरीच्या दिशेने आला होता. एकनाथ हातातील बासरी टाकून वेगाने विहिरीत कोणीतरी पडले हो असे मोठ्याने ओरडत त्या विहिरीकडे धावला. विहिरीजवळ येताच एकनाथने विहिरीत डोकावून पाहिले. कुणीतरी मुलगी पाण्यात गटांगळ्या खात असलेली त्याने पाहिले आणि आपल्या जीवाची पर्वा न करता क्षणातच त्याने विहिरीत उडी घेतली. विहिरीत उडी मारून एकनाथने पोहत पोहत त्या मुलीचे केस पकडले आणि नंतर तिला आपल्याकडेच ओढून विहिरीच्या एका कोपऱ्याच्या दिशेने आणले. तोपर्यंत झोपलेली सर्व मंडळी एकनाथच्या ओरडण्याने जागी झाली होती. तुकारामही जागा झाला आणि तो विलक्षण दचकलाच, कारण त्याची मुलगी त्याच्याजवळ नव्हती. तुकाराम विचार करत होता, मुलगी गेली तरी कुठे?
तुकाराम त्याच्या मुलीला इकडे तिकडे शोधत होता आणि इकडे महादूसह शेतकरी विहिरीच्या दिशेने पळत होते. पण तुकारामच्या मात्र लक्षात काहीच येईना. परंतु नाईलाजानं तो देखील त्यांच्या मागोमाग विहिरीकडे धावला. सर्वजण विहिरीजवळ येऊन पोचले. एकनाथने तुकारामाच्या मुलीला घट्ट पकडून ठेवले होते आणि ती मुलगी मोठमोठ्याने रडत होती. मग महादू व इतर लोकांनी एक रस्सी खाली टाकली आणि त्या दोघांना एक एक करून वर काढले. एकनाथने झालेला सर्व प्रकार त्या सर्वांना सांगितला. सर्वांनी एकनाथाला शब्बाशकी देऊन तोंड भरून त्याचे कौतुक केले. तुकाराम म्हणाला, एकनाथ, तू माझ्या मुलीचा जीव वाचवला. खरोखरच मी तुझे उपकार जन्मभर विसरणार नाही. हा हा म्हणता ही बातमी गावात पोचली. मग काय, एकनाथची गावातून भव्य मिरवणूक काढून ग्रामपंचायतीने त्याचा सत्कार केला. मुलांनो, तुम्हीही दुसऱ्यांवर आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी झटले पाहिजे. त्याचा जीव वाचवला पाहिजे. त्यातच तुमच्या जीवनाचं सार्थक होईल हे विसरू नका. कारण उद्या तुमच्यावरही असा प्रसंग आला तर तुमच्यासाठीही एकनाथसारखी धाडशी मुलं धावल्या वाचून राहणार नाही बरे. यातून बोध, धाडसाने माणसाचा विजय होतो. धाडसानेच माणूस पुढे जातो.